नमस्कार, shri swami samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीचे लोकांची काही प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुम्हालाही खूप मेहनत करावी लागेल. तुमची सकारात्मक आणि संतुलित विचारसरणी तुम्हाला नियोजनबद्ध पद्धतीने काम पूर्ण करण्यात मदत करेल. सामाजिक कार्यात तुमचे योग्य योगदान राहील. आज तुम्ही जवळच्या नातेवाईकाला मदत करण्यापूर्वी तुमचे बजेट लक्षात ठेवा. कोणाशीही भांडण होणार नाही याची विशेष काळजी घ्या. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांचा एखाद्या कठीण समस्येवर तोडगा निघणार आहे. अचानक एखाद्या मित्राला भेटण्याची संधी मिळेल. अनेक समस्या सुटतील. मुलांशी संबंधित चिंतांपासूनही तुम्हाला आराम मिळेल. आज तुम्ही कोणतेही आव्हान आल्यावर मनोबल राखा. कोर्टाशी संबंधित महत्त्वाची कामे आज स्थगित ठेवा. धार्मिक कार्यात हातभार लावल्याने तुम्हाला सकारात्मक ऊर्जा मिळेल. आजचा उपाय, आज सूर्याला जल अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांना काही समस्या सुटल्यास मनात समाधान राहील. घाई करण्याऐवजी सहजतेने आणि विचारपूर्वक काम पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला चांगले परिणाम मिळतील. अडकलेले किंवा दिलेले पैसे परत मिळू शकतात. आज तुमची चंचलता तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर करू शकते. धोकादायक कामांपासून दूर राहा. सामाजिक कार्यात सक्रिय राहणे गरजेचे आहे. सरकारी नियम मोडू नका. तुम्हाला नुकसान सहन करावे लागू शकते. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीचे लोकांचा दिवस सामान्य असेल, परंतु कठोर परिश्रमाने परिस्थिती अनुकूल होईल. आज तुम्ही जमीन आणि मालमत्तेशी संबंधित कोणताही निर्णय घेण्याची घाई करू नका. यावेळी सामाजिक व राजकीय कार्यापासून थोडे अंतर ठेवा. यातून वेळ वाया घालवण्याशिवाय दुसरे काहीही साध्य होणार नाही. फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करण्याची ही वेळ आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
सिंह राशी. आज या राशीच्या लोकांना कुटुंबातील सदस्याच्या भविष्याशी संबंधित काही महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील, ज्यामध्ये तुमचे मत विचारात घेतले जाईल. जर तुमचे राजकीय संपर्क असतील तर त्यांना चांगले बनवा. त्यांच्याकडून तुम्हाला योग्य लाभ मिळू शकतो. आज तुम्हाला काही कामात अडचणी आणि अडथळे यांमुळे उदास वाटेल. वरिष्ठांची मदत घेतल्याने तुमची समस्या दूर होईल. जमिनीशी संबंधित कोणताही व्यवहार होण्यात कागदपत्रांबाबत काही अडथळे येऊ शकतात. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. कन्या राशी. आज या राशीच्या लोकांसाठी वेळ अनुकूल आहे. काळाशी जुळवून घेण्याची गरज आहे. कौटुंबिक आणि व्यावसायिक जबाबदाऱ्या सांभाळाल. आज तुम्ही कौटुंबिक सुखसुविधांशी संबंधित गोष्टींवर जास्त खर्च केल्याने चिंतेची परिस्थिती निर्माण होईल. नातेवाईकांशी संबंध बिघडल्यामुळे मानसन्मानाचे प्रश्न निर्माण होऊ शकतात. विद्यार्थ्यांनी स्पर्धेशी संबंधित अभ्यासाकडे अधिक लक्ष देणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा. तुला राशी. आज या राशीचे लोकांना एखाद्या नातेवाईकासोबत सुरू असलेले मतभेद सोडवण्याचे तुमचे प्रयत्न बऱ्याच अंशी यशस्वी होतील. तुम्ही तणावात न पडता तुमच्या वैयक्तिक कामावर लक्ष केंद्रित करू शकाल. आज तुम्हाला अचानक काही खर्च उद्भवतील ज्यातून वजावटही शक्य होणार नाही. इतरांच्या कामात हस्तक्षेप केल्याने समस्या निर्माण होऊ शकतात आणि तुमची प्रतिष्ठा कमी होऊ शकते. निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष न देता आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणे चांगले होईल. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पठण करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांना आजचा दिवस अनेक प्रकारच्या संधी मिळतील. याचा योग्य फायदा घेण्याची गरज आहे. तुमच्या कामात पूर्णपणे गुंतून राहा. लाभ मिळेल. गरजू लोकांना मदत केल्याने तुम्हाला आध्यात्मिक आनंद मिळेल. कुटुंबासोबत मनोरंजनाचे कार्यक्रमही केले जातील. आज तुम्हाला आर्थिक बाबींमध्ये काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे आपल्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च किंवा गुंतवणूक करू नका. जर तुम्ही कर्ज किंवा कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर त्यावर पुनर्विचार करण्याची गरज आहे. तुमच्या सासरच्या लोकांशी संबंध सुधारण्यासाठी तुमचे प्रयत्न आवश्यक आहेत. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा.
धनु राशी. आज या राशीच्या लोकांशी स्वतःच्या ध्येयाकडे पूर्ण लक्ष केंद्रित करा. यश मिळेल. माहितीपूर्ण पुस्तके वाचण्यात वेळ जाईल. तुम्हाला आध्यात्मिक आणि प्रतिष्ठित व्यक्तीकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन मिळेल. आज तुम्ही नवीन गुंतवणूक करण्यापूर्वी तुमचे संशोधन पूर्ण करा. आर्थिक स्थिती कमकुवत राहू शकते. घरातील वडीलधाऱ्यांच्या तब्येतीची विशेष काळजी घेणे अत्यंत आवश्यक आहे. आजचा उपाय, आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा. मकर राशी. आज या राशीचे लोकांनी वैयक्तिक संबंधांमध्ये मोठे निर्णय घेण्यास उशीर करू नका. सर्व काही व्यवस्थितपणे पूर्ण केले जाईल. तरुणांना त्यांच्या मेहनतीनुसार कामात यश मिळू शकते. आज मित्र किंवा नातेवाईकाची नकारात्मक चर्चा तुम्हाला मानसिक त्रास देऊ शकते. निरुपयोगी गोष्टींकडे लक्ष देऊ नका आणि कामात मग्न राहा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांची ग्रहांची स्थिती खूप अनुकूल राहील. दिवसाच्या सुरुवातीला तुमच्या कामांची रूपरेषा तयार करा. ऑनलाईन स्पर्धेत सहभागी होणे आवश्यक आहे. कोणतेही काम नियोजन आणि सकारात्मक विचाराने केल्यास तुम्हाला नवी दिशा मिळेल. आज जर तुम्हाला मालमत्तेशी संबंधित समस्या येत असतील तर एखाद्या सक्षम व्यक्तीचा सल्ला घ्या. नकारात्मक विचार मनात येऊ देऊ नका. यामुळे तुमचा तणाव वाढू शकतो. तुमच्या झोपेवरही परिणाम होईल. काही वेळ एकटे बसून चिंतन करा. आजचा उपाय, आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा. मीन राशी. आज या राशीचे लोकांना विशेष यश मिळू शकते. महत्त्वाची कामे मेहनतीने पूर्ण करता येतील. विद्यार्थी आपल्या भवितव्याची काळजी घेतील. मालमत्तेची खरेदी विक्री होण्याची शक्यता आहे. यामुळे चांगले परिणाम मिळू शकतात. आज तुम्ही इतरांसमोर तुमच्या यशाबद्दल बढाई मारू नका. ईर्ष्येपोटी कोणी तुमचे नुकसान करू शकते. तुमच्या रागावर नियंत्रण ठेवून तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकाल. कायदेशीर नियमांचे उल्लंघन केल्याने तुम्ही अडचणीत येऊ शकता. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.